कुक कुक करत कुक झाली ती.
मग एक फोटो माका पाठव टोपी लावून.
बघा पापलेटने तोंड उघडलं बघा.
हा होय. बाबा कावल्याकनी ठेवायचं आहे ना. झिलपोरी जिल्हा तुझ्या कपालीला तिला मराठी शोभेल तुला.
सर्वांना नमस्ते. आता बघा आम्ही आजीच्या घरी चाललो. इथे बघा आम्ही मच्छी मार्केटमधून मच्छी आणलेली आहे. आजीसाठी वेगळे पापलेट सुरमई आणलेले आहेत आणि मम्मी बघा तिकडे रेडी होत झालेली आहे. तू काय घेतलं हातात ते काजल? ते काय दिलं मम्मीच्या हातात? खाऊ घेतलेलं आहे आणि थोडीशी मिठाई घेतली आहे. आपली गाडी पण इकडे रेडी आहे आणि तुम्ही पण रेडी झालात की ना आजी आता तिकडे जायला? चला हे बघा मी गाडीच्या आतमध्ये ना असं हे जरा टाकतो म्हणजे खाली काय ना खराब नाही होणार. आणि ते आणि ते पिशवी पिशवी ठेवायचे सर्व व्यवस्थित.
पिशवी नाही राहणार त्याच्यात गोणी ठेवायची आहेत ना करवंट्याचे.
हां कुठे ते बांधून ठेवलेच?
बांधून नाही ठेवले, अशी आणले, अशी उचलून आणायला लागतील तू मी.
ओके तुम्हाला मी दाखवतो बघा. जा तू हे बॉक्स ठेव. आणि इथे बघा आपल्या होमस्टेमध्ये एवढे नारळ संपले आहेत ना की हे बघा हे सर्व त्याचे वाट्या जे असतात ना, हे कसं आपण तर चूलचा वापर जरा कमीच करतोय ना, तर आजी आत्याकडे हे चूलचा वापर भरपूर होतो. ते जेवण बिवण बनवायला पाणी तापवायला भरपूर वापरतात. तर हे आपण घेऊन जाऊया आता.
दोन गोणी आहेत.
त्यासोबतच अजून एक पाण्याचे बिसलरी बॉटल्स पण बघा, म्हणजे डस्टबिनमध्ये टाकायला लागेल. गोणी नंबर टू. हे सर्व सोलकडला संपले आहेत.
नवीन गाडी आपली काय काय काम करते ना.
चला जाऊया. आम्ही एक किलोमीटर पुढे आलो आहे आणि इकडे जवळपास दुकान आहे म्हणून आजीच्या घरी जे गरजेचे वस्तू आहेत ते आम्ही नेतोय. आणि त्यासोबतच आम्ही लग्नाला पण जाणार आहे. आणि काजलने काहीतरी अजून घेतलेलं आहे, सरप्राईज.
खा चाय सोबत खारी खायला आजीकडे.
तिकडे चाय खारी दूध.
आजीकडे नसताना मग बिस्किट मारीवली मला आवडत नाही. <laughs> हे घेत दोन घेतलं.
तू आज हां हे प्रेझेंट पॉकेट पण दिले आहे, घेतले आहेत. जरा प्रेझेंट द्यायचं आहे मला त्यासाठी. आणि हे खारी तू आज तुझ्यासाठी घेतली की आजीसाठी घेतली?
सगळी संध्याकाळी चाय का प्यायला?
चला जाऊया.
आपण निघताना चाय पिऊ ना.
तुम्हाला आता मी किलोमीटर्स पण दाखवतो आपल्या घरापासून आजीचं किती किलोमीटर आहे. I guess पाच किलोमीटर आहे. सीट बेल्ट लावलं आहे ना?
अरे नाही लावला. काय नाही माहित.
पॅनिक नाही व्हायचं गाडीमध्ये कधी चालवणार आहे ना.
मी विसरतो.
हां पापलेट सुरमई बांगडा इकडूनच ओरडत जाऊया.
मच्छीवाले, मच्छीवाला आला.
मच्छीवाला वरती आली पब्लिक, गाडी वरती झाली. चला, एक गाडीचं चांगलं काय माहिती आहे काय, एक मिनिटाने स्वतःहून लॉक होते ती, लॉक करायची पण गरज नाही.
हम्म.
ते आपण करूया.
खूप ऊन आहे. आम्ही घरी असतो किचनमध्ये म्हणून मला समजत नाही, पण बाहेर येणं पण खूप डिफिकल्ट आहे.
मी कशी शॉपिंग करतो मी कशी शॉपिंग करतो मग बाहेरून?
माझा रिव्ह्यू. हां, गाडीतनं.
इकडे पाऊस पडला वाटतं रात्री.
काय
पाऊस पडला वाटतं रात्री. पाणी मारला काय माहिती.
चल मच्छी बॉक्स घेते काय?
चल.
चल तू चल.
हे खाद्य माझ्याकडे.
सेम सेम खाल्लं घातला तुम्ही काय?
ब्रिज बांधायला पाहिजे होता ना? ब्रिज बांधायला पाहिजे होता.
ब्रिज काय लिफ्टच बांधूया आपण.
हा,
मासे आहे
आणले काय राहिलं?
आ आणला वाय कुठचे मासे आहेत ते काय हे?
हा, नाही, ते ते तिकडनं देवाचं.
हा तिकडनं जा पप्या तू. आ जा त्या बाजूला.
चला <laughs> मच्छीवाला पाठवून येतोय. बरोबर आहे
माशाला एंट्री नाही दिली.
बरोबर आहे बरोबर आहे.
देवाच आहे ना.
लादीवर जरा पाय लादीवर जरा पाय दे मी खाली बघ.
काय फोडतंय?
हा हा.
मांजरं आहेत काय बाकी?
दुपारची वेळ एवढा थंड, सकाळ आणि संध्याकाळी किती थंड असेल इकडे.
किती थंड.
पाय ना पाय असे ना थंड झालेत आमचे,
बारकी आहे होय. होय.
गार गार लागतं
म्हणून इकडे
पाय थंड म्हणून मला पण आता पायाचा त्रास
एकदम.
हे बघ असं वाटतं पाणी ओतलेलं आहे.
लयच होतोय. होय, गार गार आहे इकडे.
होय, लय गार आहे.
काजल बघ काय काजल इकडे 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 जरा ही लादी चेक कर, मग काय इकडे माणसांना सर्दी ताप होणार नाही.
काजल ये.
गार बघ, गार किती.
गार भयंकर आहे.
जरा खाली आहे.
पाणी देव.
हा.
हो, गार आहे तो हॉल पण गार आहे.
गार भरपूर
मग
हा जास्त गार आहे.
सर्व.
हे काय करताय?
माझं मच्छीचं कालवण.
केलात?
हम्म.
बाई
चल आपला आण खजिना आण.
हा.
आजी बघा तुम्हाला आवडतं काय? हे कोण आहे? काळू, छोटं काळू.
होय काय घेतो साहेब बघ अवतार आहे बघ. माझ्या हाताने संध्याकाळचं औषध औषध
तुम्हाला आज पूर्ण थाली रेडी, आम्ही जशी रेडी करतो ना तशी थाली, पापलेट
हम्म.
टाकल्यापासून बसून मी कप
थाली, सुरमई थाली देणार तुम्हाला आज.
होय काय?
लय वाटतं खूप थांबत नाही माझी.
बांगडा फ्री,
हा.
एक महिना झाला काय औषध आहे बाई खायला आलो कप दम्याचो कप तो.
हॉटेलमध्ये बांगडा फ्री असतो आमच्या.
वहिनी काय चाबी?
चला आणि इथे बघा काय बनते, फिश करी बनते नाही.
सुमती आला ना सुमतीचे बसून दिवस
ही गादीच्या.
हम्म, होय.
हम्म.
हे पहिली मी बनवली आता.
आणि बघा आम्ही आमचा फिश फ्राय मसाला आणलेला आहे इकडे.
अगं सुमती पण सुमती पळाली शेवट आठवड्याची त्यांचं तिकीट होता
काजल घे सर्व मॅरिनेट कर आता.
आदलाच घेऊ मी.
अशी होती
हम्म, घे.
आठवण
हे काय घेतलं? मीठ.
हा,
लागेल मला.
सगळ्या
आगळ देते.
आजी इकडे बघा या,
आजीला.
थांब मी पदर तरी सारखं घेते.
बघा बरोबर करते का बघा. नाच सून
हळद नाही केली आहे मी आता.
आलं लसूण पेस्ट आहे. नाही, मी पण नाही बनवलं.
बरोबर आहे माझ्या.
बरोबर आहे. येस.
बस.
ह्याच्यात काय मांजर आहे का? अरे इकडे मांजर आहे.
बघ नाही ते आलं तिथे. बघ बस झालं तेवढं आगळ.
नाही, हा बस. नंतर घेते मी लागलं
हे आगळ आहे.
हा
तर. ले घेते मी लागलं तर.
आज हलत बिलत
घे.
आजी तुमच्यासाठी पापलेट,
दिसते दे. हा आणि बघ सुरमई
सुरमई, सुरमई बांगडा पापलेट मिक्स,
आणि ही का shubhangi काय
आते पापलेट नाही चावत.
शुभा शुभांगिक बांगडा,
बांगडा आणि हे आपल्या
आते पापलेट नाही खात.
तिखट आहे का?
हा हा तिखट.
माझ्या ही का गौरी काय माझ्या
गौरीक तुमच्या डोका माछे माशाचा.
अगदी मागच्या डोका चालतं ती का चांगलं पूक झालंच नाही तू.
हम्म.
हा कुक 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 करत कुक झाली ती.
मा पसंत आला माझ्या टोपी बिया घातलीस ना, मग एक फोटो माका पाठव टोपी लावून ते.
ॲप्रन ॲप्रन आणि ते होते.
ॲप्रननी टोपी.
हा.
हा हे म्हणजे खूप झाला.
होय.
आ काय तुझा आ, ते काय नाव ते
काय?
तिच्या
बा काजल, तुझं नाव पण मला आठवत नाही, इतकं मी गरमी झालं महिन्यात.
काजल.
म्हणजे काय मारे किती जमू. हे पोट बघ, पोट बघ, हे बघ.
ते तेलाचं भांड घेऊन
काय ना, आता मासा गेल्यावर वरती येईल.
नाही नाही कल पातळल्यापासून झाला ग जास्ती.
त्याच्यात टाकते.
आता यानंतर काय टाकतेस?
आता झालं.
आता का हे फ्राय करायला आता हे घ्या. हे का बनवता तुम्ही इथे?
मी ते याला तडका द्यायचा आहे मला.
कालवण.
याला
माशाच्या कालवणला
याला काय देऊ आता?
ह्याला काय नाही, आता पाणी.
आजीला देतो बघा. तुम्हाला गणपती फुलाचा प्रसाद, ही तुमची मिठाई, हे केक कुरकुरे
हा हा कधीची? हा मिठाई कधीची?
कालची.
कालची.
आजी अजून एक घ्या, हे पण खाऊ तुम्हाला.
हा थांबा, हे ठेवतय ताट घेऊन.
ठेवा ती मिठाई देवाच्या समोर ठेवा.
हा मी नेते घरात. ह्या काय म्हटलंस तर गणपतीपुल्याचा.
हे आपल्या सं हां हे आपल्या संध्याकाळी खायला.
हा ह्या काय आहे?
चहा बरोबर खारी
खारी बिस्किट ने दूध.
आणि दूध. हम्म.
हा
ह्यातली मिठाई खाऊन बघा.
दरे बाबा शितेश आता.
आम्ही आलो खास मच्छी फ्राय करायला इकडे. आपल्या इकडे तर येऊ नाही शकले, पण इकडे तरी येऊन खाऊ शकतात. आता हे ठेवा जरा व्यवस्थित.
हम्म, दे.
चला. हम्म, आजी स्वतः खाणार नाही, पण पहिलं पहिलं देवाला ठेवलं, बरोबर ना?
हे कर पण येता रे. हो देवाक ठेवायचं बा. देव खाणार वाटी आहेत देवाचे, आणते थांब मी वाटी एक देवाची.
हम्म. हम्म.
हा
हे बघा, हे देवघर बघितलं तुम्ही. आता तुम्हाला मी अंगण दाखवतो बाहेर.
हा देव.
हे पण बाहेर असं बसायला ठेवलं, म्हणजे पटकन कोण आलं की बसायला होतं. आणि तुम्हाला इकडे सांगतो, दुपारच्या तर इथे वाजले किती, दुपारच्या इकडे अडीच वाजले, पण इकडे वातावरण भरपूर थंड आहे. म्हणून इकडे सर्दी, ताप, खोकला असं हे का म्हणजे आला ना तर भरपूर वेळ राहतं. आपल्या इकडे वरती कसं नाही जास्त थंडी, नाही जास्त गरमी असं आहे. इकडे झाडं माडं असल्यामुळे ना आपल्याला थंड तर वाटतं, पण थंडीमध्ये भरपूर थंड होतं. तिकडे लादी बिदी बघाल तर भरपूर थंड असते, म्हणून इकडे सर्दी ताप व्हायचे चान्सेस भरपूर आहेत. वातावरण तर एकदम छान आहे.
साईड साईडला हे टाक आणि मध्ये पापलेट टाक.
हा मध्ये ते टाक.
हे कोटिंग कसली करते
रवा आणि तांदळाचं पीठ.
आपण ह्याला? मम्मी ब्रेड ब्रेड क्रम्स लावू शकतो का ह्याला?
आपण काय खाल्ला?
काय नाही खाल्लंय, टेस्टी आहे.
हा मम्मी, ब्रेड क्रम्स लावू शकतो आपण?
नाही नाही
नाही ना?
नाही त्याला ना नाही
त्याला तर कसं
नाही.
वड्या बिड्याला लावतात ना, वड्या करतात त्यांना.
हो.
कटलेटला अशा ह्याला.
साखर
मी कशी लय भाजायला लागते ना.
पप्या साखर.
<laughs> हे बघा मधी मधी येते मधी.
पाय देशील पटकन.
हम्म काजल पाठी बघ इकडे जरा चालताना असे पिल्ला.
कल्लू आहे तो, कल्लू उज्ज्वला त्याचा
हा काय
हा?
तसाच आहे ना.
तसाच आहे.
छोटा झाला काय तो?
जाणार ते उल्हासकडे हे दोघं.
हा ना, त्याच्या वासामुळे त्यांना हे झालं, आज मासे वास आला ना त्यांना.
जाणार.
म्हणूनच मागतायत.
सैराट झाले ते सकाळपासून.
खायला लागलेत काय?
हा जेवतात ते,
बांगडे पण राहतील काजल थोडेसे, नाही राहणार, नेक्स्ट बॅचला होतील बांगडे.
जेवतात सगळं, मच्छी पण खाल्लं नाही
एकच थोडे राहणार, बॅच दुसरी टाक.
आज वाढायचं आपण आहे त्यांना दोघांना.
आता.
आज तुम्ही, आम्ही नाही पहिले बसणार आहे, तुम्ही दोघं पहिले बसणार आहे.
हा हा
हा मम्मी,
होय.
असं होणारच नाही.
तुम्ही खा नाही, तुम्ही खाल्ल्याशिवाय आम्ही खाणारच नाही आता.
होय.
तुम्ही आम्ही आधीला तुम्ही जेवा पहिले आणि आजीला घ्या बरोबर.
बघा पापलेटनी तोंड उघडलं बघा.
हा होय.
<laughs>
काय टाकतो साखर?
त्यांच्या खायचं मला समजतच नाही.
नाही समजत आहे, थांब. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, स्लो इथे
स्लो करायचं तर स्लो करायचं.
लेफ्टला स्लो, राईटला फास्ट, ते सिस्टम आहे.
आणि हे बघ, हा राईटला म्हणजे अगदी स्ट्रेट
तुला हवाय नाही काय?
आजी
जरा हवाय.
झाला मोठा.
नाही मला.
आजी पापलेटने तोंड उघडला.
कमी करते थोडं, नाही करत मी
हा करतील तर.
नको नको खावा तुम्ही.
थोडं. हे कसं रुंद आहे ना, हा बघ मीडियम ठेवलाय.
धर बाबा. नव्हती वाटतात ती कितीतरी त्यांना दो तो मच्छी खाय नव्हतो म्हणता. ते का चार काका भेशी आणल्या नव्हते. मग ते कोणीतरी दोघांनी घेतल्याने भागीत.
टर्न कर तो. बाकी इकडे झालं ना सर्व.
हे सारवण
शिंका येतात ना
मच्छी मच्छी तळते ना.
बाकी बघा. <laughs> पाहिली बघा, आम्ही जशी प्रिपरेशन घरी करतो होमस्टेमध्ये तशी आता मी काजलला करायला लावलं आहे.
हे बघ आजीचं चल घे. ह्याच्यातलं चमचा आणते त्याचा कुठे येतो हा बघ, हा घे चमचा छोटा, हा आपला आहे.
पूर्ण मोठं ताट घेऊन जशी आपण थाली रेडी करतो तशीच. आणि इथे बसण्यासाठी केलं आहे. आज आम्ही ना बसा, पहिले आजी बसेल. बाकी दोघी गेल्या कुठे? आहेत आहेत.
नाही करायला वेळच नाही होत.
आणि इथे बघा ही
बघा किती
दे बस बस आधी तेवढं तिला जास्त आहे.
बास होईल, थोडा थोडासा वाढ.
मच्छी टाक एखादी
आता
त्याच्यातली.
सारातले. हा
सारातले एक टाक. ओके.
हे कोणती मच्छी?
<laughs> समजायला मच्छी <laughs> छोटा छोटा एकदम भारी मच्छी आहे.
सौंदाले सौंदाले सौंदाल्याची फ्राय पण होते, सौंदाल्याची कालवण पण होते. बाई एक बांगडा ठेव गाजर, नंतर एक पापलेट ठेव, एक सुरमई पीस ठेव.
हा सुके पण होतात. अरे सुके पण होतात बघ्या.
हाताने ठेवायला लागेल व्यवस्थित, जशी आपली थाली कशी भरलेली असते.
हा ठेव, मी आले. हा थांबा एक मिनिट, पाईप टाकून येते.
हे आपला बांगडा झाला तसं आपण थालीमध्ये वाढतो तसं.
हम्म.
आता हे एक सुरमईची पीस ठेव, एक पापलेट ठेव.
थांब हा. हा इथे कापते. गरम आहे खूप.
गरम आहे,
तुला गरम पाणी
हो. हा ठेवू?
ठेव.
प्लेट ठेवू ना?
हा ठेव पापलेट.
खायला काय ते अक्क.
खायला खाऊ दे खाऊ दे, ताटामध्ये जागाच नाही राहिली.
<laughs>
हा आणि भात नाही खाणार ती, मम्मीची भाजी आहे.
इथे
सोलकढी दे.
सोल <laughs> सोलकढी आता करूया थांबा.
कुठे आहे?
दे थांब, मी काढू. काढा. हा हा
आता आता सांगा, ही जी थाली दिसते ना, असे मासे आमच्या थालीमध्ये असतात तर बास होईल काय?
हो सर्व मला माहिती, मी बघते ना.
भरपूर होत असतील ना?
अबो मी म्हणते जबर लोक खाणार आहेत.
<laughs>
भारी.
का आता दुपारी खातात आणि रात्री खात नाही मग.
होय ते अजीर्ण होत ना,
<laughs> ओव्हर होतो त्यांना. आता आज आजीचा रिएक्शन बघू.
ओव्हर होत. रात्री काय खाणार? रात्री डाळ भात खायचा, वरण.
हा आजी इकडे इकडे या.
है ना? हा तुला तुला ठेव, तुला एवढा नाही खाणार ते अर्धा तुला.
मम्मी ये बस, ये
चोरान नेल्या पराच्या रोज नेल्या
मम्मीचं पण ताट करूया आजी बरोबर.
या बसा त्या खुर्चीवर बसा.
हा ताट पुसायला ते.
सगळे दिले. मम्मी काढला.
मम्मी तू हा तू त्या खुर्चीवर बस, तुम्ही एका खुर्चीवर बस. तुम्ही मो तुम्ही तिथे बसा.
मम्मी काय बसताय? ये shubhangi ते
तू कुठे बसतोय?
तू बस तिकडे लालच्या समोर तू बस.
सोफा ह्या टेबल बाबा ये
तुम्ही कुठे तुम्ही कुठे बसताय?
जावा तुम्ही बसा पहिलं.
चल तू बस,
नाही नाही तुम्ही बसा तिकडे, जावा जावा जावा.
मी इथे बसू.
हां बसा.
आणि तू कुठे बसणार हो?
तू अरे लुको
मी आधी नाही बसत आहे. नाही नाही बसा.
नाही इथं आता इथं सर्व बसूया ना.
ये सगळी बसू. तुम्ही खाली बसते, तू वरती बस.
नाही नाही मी खाली बसतोय, मला खाली बसून होतो. चला घ्या सुरुवात करा.
मम्मीच वाढते. हा
आणि ही का चपाती, बापरे
वाढते वाढते.
आले काजे
तुम्ही घ्या.
एवढं बांगडो
हम्म.
एवढं बांगडो आमच्याकडे, एवढं बांगडो फ्री असता.
आणि सुरमई.
सुरमई सुरमई ही तू एवढे सर्व.
हे किती चटणी देतात तुकडे अक्के.
हे हा हे एवढी मच्छी असते एका ताटात.
हां एका ताटात एवढा टा एवढा प्रकार असतो.
आणि भाजी पण.
नाही भाजी वेगळी.
भाजी नाही, मच्छीला भाजी नाही.
ह्याच्यात सोलकढी असते, भाकरी असते अजून या थालीमध्ये.
सोलकढी कशी करता?
खोबरा किसायचा.
आम्ही करतो पुरीची पीठ ना.
तशी तशी तशीच घ्या पहिलं तुम्ही खायला
हा तशी तशी.
आजी तू एवढं सर्व खाणार?
घ्या. खाणार खाणार
अरे
नाही खाऊ दे तरी, काय खायचं ते खाऊ दे.
भात जेवू नका.
काय जरासा खाय तू खाशील मग. दोन नको मग ये तुकडे ये बा
वेगवेगळी खाऊन बघा. सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे.
ये तू बा, पण सगळी येऊन दे.
वेगळं वेगळं खाऊन बघा.
सगळी ना आजी, त्यांना वेळ लागेल. चला तुम्ही खायला घ्या.
नको
घे तुम्ही जेवा.
इथे बघा आजी, इथे बघा.
ताट होय बा.
घ्या, सुरुवात करा.
मच्छी आणल्या नाही नातवान. आणि अगे बा तू काय खाणार?
ए तुला तुला कुठे आहे?
बनवलाय मला व्हेज पिठलं बनवलंय ना.
व्हेज पिठलं बनवलंय मम्मीला.
आणि ही काय खायत नाही.
मम्मीला भात पिठली. काजल काजल खाते, सुरमई खाते काजल. घ्या, सुरुवात करा.
बाबे ये
आणि
भात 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 भात.
बाबू, रात्रीची चपाती नाही ना?
बब्बीला बोलवते बब्बी.
हाय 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 बाबा दे ते आउटपॉट मधली.
आण रे जरा भाकरी बिकरी मला वाटतं
मम्मीला हे नाही देत.
हॉटपॉट मम्मी ह्याच्यातली दे मम्मी आजीला चपाती आहे पाहिजेत.
ना. थोडीशी दे, तुम्हाला पण ते अमिता थोडी दे, अर्धी एवढी थोडी आहे.
मी पण वाढू काय तुला? सार हे
हा अर्धा अर्धा वाढलं. हे कोणाला वाढलं? हे आपल्या दोघांना.
तुझं नाही, तुझं आत्याला
नाही तुला.
आणि हे
अर्धा दिला, आत्या पूर्ण नाही खाणार बोलते.
ओके ओके बरोबर.
हा
मग काजल हा मोठा पीस तुला घे आणि छोटा पीस मला दे. हा मोठा पीस घे तुला,
काय काय
हम्म.
बाबे
ते तुझा गोडा आहे दर काजल.
हा मोठा पीस घे तुला.
बाबी
हा काय
बाकीचं आता इकडे आमचं वाढलं जात आहे.
आता ह्या
टाइम आहे हा, भरपूर आहे भरपूर आहे आजी तिकडे अजून, खावा तुम्ही.
हाय बबेला पण आहे, भरपूर आहे.
आणि ह्यो तुझ्या इकडचं जेवण ना, ह्या भात असं देताव ना?
हां आम्ही असं देतो हो.
हो, असा भात देतो.
हा राईस असा देताव तुम्ही?
हां असं प्लेटमध्ये म्हणजे म्हणून आज तुम्हाला तसं वाढलं.
हो, राईस आहे राईस.
होय का?
ह्याच्यात फक्त सोलकढी नाही, सॅलेड नाही, म्हणून कांदा दिलाय बघा साईडला थोडंसं.
हा हा हा
नको नको असं घे.
घ्या, खावा खावा, चला जेवा.
हा जेवता आता बाबे. का कावल्याकनी ठेवायचं आहे ना बाबे?
<laughs>
कावल्याक जेवण ठेवतो आम्ही.
बरोबर आहे, जेवा जेवा.
जेव मी आणि तू थांब, तुम्ही
हा, जेवा. आम्ही जेवतो, आम्ही जेवतो, जेवा जेवा
तुम्ही जेवला की आम्ही जेवलो? आम्ही जेवू. जेवा जेवा
जेवते. हा
जेवा.
जेवा, आरामात जेवा. सर्व खावा का आजी?
मम्मीच
हे बघा हे आले तुमच्या बरोबर जोडीला.
त्याला त्यांना घेऊ नको बाबा आधी वरती, तिथे येतील ते लोक.
ते आमचे हे मैत्रीण ये नाही बसते.
नाही तर तिकडे बसेल टेबलावर.
मी इथे बसलो बाबा खाली. तुम्हाला माहिती आहे की मला सर्वात जास्त आवडतो
अरे
कालवण नाही आणलं काय?
खाली, खाली जेवायला आवडतं.
स्टूल घ्यायला सांग बाबा खाली ताटाखाली.
इथेच बसूया आपण.
मग बसायचे वांदे होतात ग.
हा
काय
तुला बनवला पिठला भात.
बाप्याला ते देते ना आठवण्याचं नाही ते दे तू नाही ना
होय.
आजी आवडलं?
त्याला सांगायची काढायला
मेला नाही दीडशे रुपये मागतो.
का?
शिंपा शिंपा.
हा दीडशे रुपये.
लय मारला आलीस पण.
आता आहे ना पाणी.
हे काय आहे?
ते कोंबडीच घर, कोंबडीचं घर आहे ते.
मी आता बघितलं. आधी पण होत.
ते कोंबड्या कोंबड्या भरपूर होत्या, आता नाही कोंबड्या त्यांच्याकडे.
तेव्हा भरपूर, आता काय नाही, एकच आहे ती बसली तिथे जाऊन.
किती छोटा आहे ना, मस्त.
बनवलेला पहिलं नव्हतं वाटतं ते.
मोठं त्याला हे होतं, झडप होती, झडप गेली तुटून.
मी आता पाहते. हो, झडप गेले.
आपण एकदा ना इकडे जेव्हा बसलेलो जेवलेलो सर्व.
ते खुर्च्या घेऊन बसला होता.
आता हे काय केलं इकडे जाळता काय?
ते जाळतो कचरा
बरोबर
आहे ना.
एकत्र केलेला सर्व खाजं होतं ना ते सर्व टाकतो ते ते मग त्यांना वापरायचं.
बरोबर. मग झाडांसाठी होतं ते.
हे पण येईल तेव्हा जे केला
चला आणि आता आपण जाऊया घरी, कारण वाजले
हा, या या.
तुमच्या बरोबर घ्यायला.
साडेचार वाजले ना काजल.
मला ते ना हे घ्यायचं.
चल जाऊया काजल, जाऊया चल आता.
हा, निघायचं.
ए कुठे जाता थांबा
आता बस.
बा रावा मग
तुम्ही येता?
मुंबईला तर मुंबईला चला,
आजीला टाकून
आजीला घेऊन चला मुंबईला.
हा टाकली चपलाच.
हा काजल, आजीला घेऊन चला मुंबईला.
हा,
तुम्ही आजीला फिरवून आणा जा.
नाही आजीला.
<laughs>
हा.
चला चला मी जाऊया.
रात्री झोप नाही लागली ग.
आजी काय करताय आता?
हा काय आहे बाबा?
तुमच्या देवाकडे ठेवा. आता कसे मच्छी खाल्ली ना, मी मी जात नाही. हे तुमच्या देवासाठी आहे, आत्यासाठी.
<laughs>
आत्याला बघूया.
थांब, लाईट लावते थांब.
आत्या तिकडे आहे.
मम्मी हे आत्याला दे
हा.
जावा जावा. काय मला?
तुला सप्रेम भेट,
बक्षीस.
अरे वा, thank you thank you.
सप्रेम भेट.
भरपूर भेटू दे तुम्हाला, देव भरपूर देऊ दे. मनी मनी मला पण तेच दिलंय ना मग.
काय?
आणि तुम्हाला पण भरपूर भेटू दे.
आजी आजीला आता मी मी आतमध्ये जात नाही. उद्या आम्ही चाललो आता मुंबईला, म्हणून एकदा भेटायला आलो यांना. लावा लावा.
हा टिक्का थांब
मस्त
मोठे झाले तर आम्ही काय जास्त त्याचा उपयोग करत
लागला.
लागला लागला.
झिलपोरी जिल्हा तुझ्या कपालीला तिला मराठी शोभेल तुला दिलपोरी जिल्हा.
खोकला झाला तरी हिला.
आई ग,
असं हा खोकला झाला बघलंस ना?
तरी हिला.
हा तरी हिला हिला सब.
डॉक्टरकडे जा.
जाते
आज जाणार होते पण आपण आलो ना म्हणून ते नाही गेले.
आत आत हम्म
जाणार आहो आता.
जाऊन या.
सांगता ते का
आता येताना येता आमच्या बरोबर, मग येताना या तुम्ही रिक्षानी.
काय हो पाणी तू अगं आता एका पाणी घालायचं आहे उद्या
नाही मी सोडतो, घेऊन येत घेऊन येतो तुम्हाला.
हा, आमच्याकडे नाही, डॉक्टरकडे.
बायांचा. मग
हा आपल्या गाडीतून चल.
आता गाडीतून चला.
चला मग येतो.
आणि मग तुम्ही जाशाल कशी
आणू तुम्हाला तुम
आम्ही जाऊ तिकडनं, तुम्ही मग तुम्हाला रिक्षा करून देऊ.
कुठे डॉक्टर आहे?
मजगत
हा चला सोडतो, चला
मग
मजगाव मतलब किधर?
चला चला.
तुम्हाला उलट होत ना?
इथेच आहे जवळ.
नाही सोडतो चला.
कोण सोडायला
आणि काय तुझ्या लाव ना
आते चला सोडतो आते.
इकडे खाली
हा, तिला नेतच होते मी आज.
खाली लाव का?
खाली.
चला चला तयार हो तयार.
आत्या चल तू पण आवर.
गाडी आहे, गाडी जागा होईल. चला
माझी चहा तर होते.
हा
बरं आहे त्याला पहा.
चहा पिऊन जाऊया मग.
हा, हो दे हो दे. फिरायला जायचंय काय?
नाही मजगावमध्ये जाऊया, थांबूया.
फिरायला जायचंय काय?
डॉक्टरचं होईपर्यंत आम्ही थांबतो, घेऊन येऊया तुम्हाला. चला चला.
हा चालेल, जाऊया.
त्यानिमित्ताने डॉक्टर बघता येतील कुठे आहे तुमचे डॉक्टर.
मग तुम्हाला उशीर नाही होणार ना?
चला त्यानिमित्ताने आजीला डॉक्टरकडे पण नेता येईल. इकडे एकदम शांत वाटतं. नाही पहिला डॉक्टरकडे जाऊया मग फिरायला नेऊया त्यांना.
हा, मग ते फिरायला नेऊया.